नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. घरात लग्न सोहळा असल्याने सर्व तयारी झाली होती. वधूवरांकडील मंडळी आनंदात होते, परंतु अवघ्या 8 दिवसावर लग्न सोहळा आला असताना नवरदेव मुलाला मृत्यूने गाठले. लग्नपत्रिका देण्यासाठी जात असताना बाईकला अपघात होऊन नवरदेवासह चुलत भावाचा मृत्यू झाला. लातूर उदगीर महामार्गावरच्या लोहारा या ठिकाणी कार आणि बाईकचा भीषण अपघात झाला. दरम्यान या अपघातात बाईकवरील दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला. बाईकवरील विशाल निलेवाड वय 22 व आकाश निलेवाड वय 23 अशी या मयत भावंडांची नावे आहेत. लग्न कार्याच्या पत्रिका घेऊन नातेवाईकांना निमंत्रण देण्यासाठी जात असताना हा अपघात झाला. या अपघातात मृत झालेल्या विशाल या युवकाचे येत्या 18 एप्रिल रोजी विवाह होता.
ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा आणि.